बारामती लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात प्रियदर्शनी कोकरे बहुजन समाज पार्टीयातून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचार दरम्यान काळूराम चौधरी यांनी जमिनी विना मोबदला घेऊन विकास कामे केली असा घणाघाती आरोप केला आहे.
अखिल भारतीय क्षत्रिय धनगर परिषद बारामतीमध्ये भरली होती आणि ती जी परिषद भरावली होती त्यामध्ये जे 31 धनगर बांधव होते त्या 31मध्ये बहुजन समाज पार्टीच्या ज्या उमेदवार आहेत त्या प्रियदर्शनीताई कोकरे यांच्या आजोबा पण होते. बाबासाहेबांना या धनगर बांधवांनी बारामतीत आणलं, धनगर परिषदेचं अध्यक्ष पद दिलं आणि बाबासाहेबांची देशातली आणि जगातली सगळ्यात पहिली मिरवणूक कोण काढली असेल तर या ताईच्या आजोबांनी काढली आणि ह्या ताईच्या आजोबांनी बाबासाहेबांची मिरवणूक काढली म्हणून या ताईच्या आजोबाला इथल्या बारामतीतल्या जातीवादी लोकांनी मारहाण करून त्यावेळी त्या गाव सोडायला भाग पाडलं होतं. आज बहुजन समाज पार्टी काळूराम चौधरी बारामतीतल्या आणि या महाराष्ट्रातल्या जातीवाद्यांना आव्हान देतोय की आत्ता सगळा 6743 जातीचा बहुजन समाज हा एक संघ झालेला आहे आणि या आमच्या लहान बहिणीच्या पाठीमागं ताकद बनवून उभा राहिलेला आहे. आता वहिनी ताई नको, आता ही आमची लहान बहीण जी आहे ही दिल्लीत जाणार आहे. देशातल्या नावाजलेल्या लॉ कॉलेजमधून डिग्री मिळवलेली आहे, ILX कॉलेजमधून फर्स्ट क्लासने पास झालेले, म्हणजे हिंदीचं, इंग्लिशचं, मराठीचं काय अडचण नाही. पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तरं वहिनीवाणी थांबून देत नाही, रोखठोक आहे. म्हणजे हे जे काम आहे हे तुम्ही जसं म्हणला की सातत्याने एकाकी एकाकी नाही तर बहुजन समाज पार्टी ही एक मिशन आहे जे महात्मा फुलेंनी सुरू केलं, शाहू महाराजांनी चालवलं, बाबासाहेबांनी त्याला मूर्त रूप दिलं आणि कांशीराम साहेबांनी तिला यशस्वी केलं आणि बहीण मायावतीजी आज त्याचं नेतृत्व करत आहे. आणि बहीण मायावतीजींनी आकाश आनंद यांच्या टीममध्ये या 28 वर्षाच्या मुलीला या बारामती लोकसभेचं उमेदवारी दिलेली आहे.
एका बाजूला शाहू फुले आंबेडकर यांच्या नावाखाली राजकारण केलं जात आहे, काय वाटतं आपल्याला ही जी गोष्ट होतीये या संदर्भात काय सांगाल?
1846ला महात्मा फुले हंटर आयोगासमोर फटके कपडे घालून उभा राहिले आणि या देशात सक्तीचं आणि मोफत शिक्षण केलं. आता हे सांगतात अजितदादांनी ही संस्था केली आणि पवार साहेबांनी शिक्षण संस्था काढली. बारामतीतल्या सर्वसामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या मुलाला जरी फ्रीमध्ये RTA मध्ये ॲडमिशन जर यांच्या संस्थेत मिळालं असेल तर उमेदवारी माघारी घ्यायची तयारी आहे आमची. हे फक्त फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात, पवार साहेब आपल्या लेकीसाठी, नातूसाठी आणि दादा आपल्या पत्नीसाठी आणि पोरासाठी काम करतोय. फुले शाहू आंबेडकर याचं फक्त नाव हे कामापुरतं घेता येते, वापरायचं आहे म्हणून.
आता मतं जे मागितले जातात ते फक्त विकास कामासाठी मागितले जातात, तर विकास कामाबद्दल काय सांगाल?
अहो आता रस्ता केला म्हणजे काय विकास आहे होय? या रस्त्यावरती गरीब माणूस जीवू शकतो का? ह्या रस्त्यावरती गरीब माणूस झोपू शकतो का? आणि जर गरीब माणूस रस्त्यावर झोपला तर दादाच्या गटात आणि पवार साहेबाच्या गटात सलमान खान लय आहेत, आणि ते सोडणार आहेत का त्या गरीबाला? एकदा 40 एक गरीब चिंगरून मारतील ना, कारण सलमान खानले आहेत रस्त्याला ही जाहिरात आहे. मी 2 मिनिटाची एक तुम्हाला गोष्ट सांगतो. एक सज्जन माणूस मरतो, मेल्यानंतर तो वरती जातो. वरती गेल्यानंतर त्याला 2 दरवाजे दिसतात. एकावर लिहिलेलं असतं स्वर्ग, एकावर लिहिलेलं असतं नरक.
आंबेडकरांची एक छोटी चिमुरडी आपल्या आई वडिलांच्या मध्ये झोपली होती, तिला तिथं बिबट्यानं पळवून नेलं आणि तिची कवटी आपल्याला शेतात पाहायला मिळते. आजही आमचा संघर्ष चालू आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी आज इथं तर उद्या तिथं असं बिराड घेऊन आम्हाला जायला लागते. आणि म्हणून आरक्षणाचा संवेदनशील प्रश्न सोडवला पाहिजे. याच्यात राजकारण होता का म्हणे, आणि मोदीजींना जो शब्द दिला होता, देवेंद्रजींना जो शब्द दिला होता त्याचं काय झालं याचं उत्तर पहिलं आम्हाला द्या, असं आमचं म्हणणं आहे. निवडणुकीचा अजेंडा आमचा असा आहे की बारामती लोकसभा मतदारसंघात जे प्रश्न आहेत, जे मी तुम्हाला सांगितले की पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. आज दौंडमध्ये मोठं जंक्शन व्हावं, पुण्यासारखं जंक्शन व्हावं, हा दौंडमधला प्रश्न आहे. खडकवासल्यासारख्या शहरी भागात ट्रॅफिक जामचा प्रश्न आहे. नीरा भीमा नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न आहे. कारखान्याचं दूषित पाणी ते सोडलं जातं की ज्यामुळं आज तिथले मासे असतील किंवा तिथली मानवी जीवन ज्यांच्या आरोग्याला धोका पोचू शकतो, तो गंभीर प्रश्न आहे. इंदापूरमध्ये पंचतारांकित औद्योगिक वसाहत उभी राहिली, पण आजही म्हणावे असे महत्वाकांक्षी कारखाने नसल्यामुळं तिथल्या तरुणांच्या हाताला काम नाही. आज आपण भोर, वेल्हा, मुळशी तिकडे गेलात तर डोंगरी भाग आहे. पुरंदरमधल्या कोंडकेवाडीत आजही लोकांना पिण्याचं पाणी नाहीये, पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. देशाचा अमृत महोत्सव आपण साजरा केलोय, आपण म्हणतोय की चंद्रयानानं यशस्वी मोहीम केली, आणि जर अन्न, वस्त्र, निवारा, पाणी प्यायला मिळत नसला तर कसला हा विकास आहे? आणि म्हणून हे प्रश्न सोडवण्यासाठी आमची प्रमुख भूमिका राहील.